जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे इस्कॉन परिवारातर्फे नंदनगरीत जून अठ्ठावीस रोजी भव्य जगन्नाथ रथयात्रा विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते महाआरती करून रथयात्रेस सुरुवात. नंदुरबार आंतरराष्ट्रीय कृष्ण भवनामृत अर्थात इस्कॉन परिवारातर्फे शनिवार जून अठ्ठावीस रोजी नंदनगरीत भव्य जगन्नाथ रथयात्रा काढण्यात आली. भारतीय प्राचीन संस्कृतीचे जतन करून इस्कॉन परिवारातर्फे धर्म जनजागृती आणि समाज प्रबोधन करण्यात येत आहे. संस्थापकाचार्य श्रीमद ए सी भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या कृपाशीर्वादाने नंदुरबार जिल्ह्यात जगन्नाथ रथयात्रा काढण्यात आली आहे. त्यानुसार आज शनिवारी दुपारी दोन वाजेला भव्य जगन्नाथ रथयात्रेचा प्रारंभ नंदुरबार विधानसभेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते महाआरती करून रथयात्रेस शहरातील मोठा मारुती मंदिरापासून प्रारंभ करण्यात आला. सदरची रथयात्रा मोठा मारुतीपासून देसाईपुरा, शिवाजी रोड, जळका बाजार, सराफ बाजार, सोनार खुंट, महाराष्ट्र व्यायामशाळा, हाट दरवाजा, गांधी चौक, नेहरू पुतळा चौक, नगरपालिका, आमदार कार्यालय, पंडित दीनदयाल चौक, स्टेट बँक मार्गे संजय टाउन हॉल येथे सायंकाळी सात वाजता समारोप करण्यात आला. जगन्नाथ रथयात्रा मिरवणूक मार्गांवर भाविकांकडून ठिकठिकाणी स्वागत व महाआरती करण्यात आली. समस्त भाविकांनी सहपरिवार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदर रथयात्रेचा समारोप संजय टाउन हॉल या ठिकाणी होऊन संजय टाउन हॉल येथे महाप्रसादासह विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची आयोजकांकडून माहिती देण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नगरीवासियांचे, ग्रामीण भागातून आलेले सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. गेल्या चार वर्षापासून मला वाटतं चार वर्षापासून हे चौथं वर्ष आहे, नंदुरबार शहरामध्ये मोठ्या भावाने श्रद्धेने भगवान जगन्नाथाच्या रथाची यात्रा निघते आणि नंदनगरीकर त्याच्यामध्ये मोठ्या विश्वासानं सामील होतात. आज आनंद उत्सव, भविष्यामध्ये अजूनही संख्या वाढणार आहे, कारण पहिले मला माहिती आहे, मला जेव्हा स्वामीजी भेटायला आले होते तेव्हा पाच सात दहा लोकच त्यांच्या बरोबर राहायचे. आजही त्यांची क्लिप पाहतो मी, एक मारुती व्हॅन आहे त्यांच्याकडे आणि खेड्यांवर फिरत असतात. खेड्यांवर सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे भक्तगण तयार होतात आहे आणि भविष्यामध्ये परमेश्वराच्या शिवाय आपल्याला कोणीच वाचवू शकत नाही हे जनतेला कळलंय. आणि म्हणून म्हणून प्रत्येक माणसाच्या मनामध्ये कोणी काहीही म्हटलं तरी परमेश्वराचं एक आगळं वेगळं स्थान आहे. संकटामध्ये कुणालाही धावून मदत करणारा हा देवच आहे. आपण दुसऱ्यांकडे जातो ते व्यर्थ आहे. कोणी कोणाला काहीच करत नाही, पण आहे तो परमेश्वरच आहे आणि परमेश्वरच या जगाला सांभाळतो आहे. याचा इतिहास आपण वेळोवेळी पाहिला आहे. पुनश्च एकदा या रथयात्रेमध्ये, कारण उशीर भरपूर झाला आहे, दोन वाजेला निघणार होती, चार वाजेची वेळ होऊन गेली, आता देवही येणार आहे. आता मी एक संकल्प केलेला आहे, इथं अंधारे दादाच्या चौकामध्ये तिथं भगवान पांडुरंगाची आपण मूर्ती आणतोय आणि भगवान पांडुरंगाला सुद्धा केव्हा येणार? सहा तारखेला, आषाढी एकादशीच्या दिवशी सहा तारखेला नंदुरबार मध्ये सुद्धा भगवान पांडुरंगाची मूर्ती आपल्याला स्थानापन्न करायची आहे. तुम्ही आम्ही कधीही पंढरपूरला पंढरपूरला दिंडीमध्ये गेलो नाही, पण तरी सुद्धा आपल्या आपला पंढरपूर नंदुरबार मध्येच व्हावा या दृष्टिकोनातून आपण एक चांगली भगवान पांडुरंगाची मूर्ती सुद्धा आपण आणतोय. ती केव्हा येईल हे अजून मला माहित नाही, उद्या माहित पडेल, पण दोन चार दिवस अगोदरच तिला आणावी लागेल, तिला बसवावं लागेल. पण तिच्या पण मिरवणुकीमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करेल, आपण सुद्धा, कारण येणारी मूर्ती ही धुळे चौफुलीवरूनच येईल आणि अंधारे चौकापर्यंतच आपल्याला घेऊन जायची आहे, बाकी कुठेच न्यायची नाही, तिथेच स्थानापन्न करायची आहे. पण त्या मिरवणुकीला सुद्धा आपण सगळ्यांनी यावं असं पुनश्च एकदा तुम्हाला कळकळीची विनंती करतो.
राम राम हरे हरे.
रख दीजिए, अंदर ही रख दीजिए.
हरे हरे कृष्णा कृष्णा हरे हरे.
अरे आवता येणार रे.
हळू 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 हळू.
बघा, उतरतीचा भाग असल्या कारणास्तव आपण जोराने ओढू नका, फक्त दोर धरून धरून ठेवा, दोर धरून ठेवा, तो ऑटोमॅटिक चालेल. तर आता वरती कोणी नका येऊ, जे काय दर्शन करायचं असेल ते आपण खालूनच सगळ्यांना दर्शन देता येणार. फक्त दोराला हात, ब्रेक ब्रेक, फक्त ओढू नका, ओढू असल्या कारणास्तव आपण ओढू नका, ऑटोमॅटिक तो चालेल.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Ram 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 Hare Hare.
Jagannath Jai Jagannath Jai Jagannath Jai Jagannath. Jai Subhadra.
Hare Ram Hare Ram Ram Ram
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram Ram Ram.
जय जगन्नाथ, जय बलदेव, जय सुभद्रा. प्रभु को सबको विनंती है, डोर खींचिए नहीं, सिर्फ हाथ में पकड़ के रखिए. रोकिए, रथ रोकिए.
जय जगन्नाथ.
रथ थांबवा. जय जगन्नाथ. नंदुरबार मध्ये दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी दुपारी अडीच वाजता मोठा मारुतीहून श्री जगन्नाथ भगवानाची रथयात्रा निघणार आहे. तरी आपण नंदुरबार अ, नागरिकांनी जास्तीत जास्त याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि श्री जगन्नाथ भगवानाचा अ, आशीर्वाद आणि त्यांचा अ, अ, सुंदर आणि स्वादिष्ट भोज अ, ब- प्रसाद अ, तो ग्रहण करावा. मी आपल्यास अ, आव्हान करतो की अ, सदरचे रथ हा मोठा मारुतीहून निघून अ, जळका बाजार, जळका बाजारहून अ, सोनार गल्ली, सोनार खुंट, सोनार खुंटहून अ, महारा अ, महाराष्ट्र व्यायामशाळा, महाराष्ट्र व्यायामशाळाहून अ, हाट दरवाजा, हाट दरवाजाहून अ, नेहरू पुतळा, नेहरू पुतळाहून अ, नगरपालिका, नगरपालिकाहून आमदार आमदार कार्यालय, आमदार कार्यालयाहून अ, अ, अंधारे चौक, अंधारे चौकहून अ, म, संजय टाउन हॉल येथे पूर्णाहुती कार्यक्रम होणार. तरी आपण अ, स- या कार्यक्रमामध्ये अ, अ, नाटिका आहेत, अ, नंतर कीर्तन आहे, प्रवचन आहे आणि अ, अ, श्री जगन्नाथ भगवानाचा महाप्रसाद आहे, तो तो महाप्रसाद ग्रहण करावा आणि आपल्याला पुन्हा पुण्याई करून घ्यावी. जय जगन्नाथ, जय जगन्नाथ.